आमच्या बाहेरच्यापेक्षेत मार्गात सुटलं विनंती करतो सर जर आमच्या वकिला जर बोलत असेल तर त्याची सफो चौकशी करावी त्याची माहिती घ्यावी जर सी डी आर असेल कुठं मोबाईलमध्ये तुकडं लोकेशनमध्ये असेल तर त्याचं नाव वोट घेण्याआधी तर चौकशी करून सी डी आर पाहून मोबाईल लोकेशन पाहून जर खात्री असेल आणि म्हणत नाही की हे करून जर त्यात खरंच असेल तर केलं तर आमच्या काय म्हणत तर तिची पूर्ण चौकशी करून दाखल केलं ना तरी आपलं रिलेशन म्हणजे जसं आहे की वकील आणि पोलीस अन्य व्यवस्था ती सगळी सखोल चालते या दोष निर्माण होऊन एक काय बोलतो फक्त आता आम्ही तिथे राहून बघू यांच्या काय म्हटलं की आमचे वकील सिरस्वर्ण बारामती चार वाजे ट्रेंचं वर्गन म्हणतो कारण वकील साक्षी तर त्यांच्या आमचे तर कालचा दिवसाला बारामती असतो शिवलं बारामती असतो तिथे ती साडेपाच वाजून बारामती होतात तिथून ते आले तिथून आल्यानंतर जेवण मार्ग आले देशमुखांचे मित्रापर्यंत ते नसताना सुद्धा त्यांचं नाव उभं आणि जी फलबुगला जी लोकेशन आहे म्हणजे हे बुगल्याची टाकेल सूरज मार्ग त्यात असं किती गरज नाही की सुरज लोकांनी त्याला शिळगाळ करतोय किंवा त्याला दगडं ना तर त्यालाच जाऊन त्याच्या अंगावर जाऊन दगडं मी मारायचा प्रयत्न करतो तरीच स्वतः खंडीसारखा गुन्हा दाखल करतो व ती कुठलाही खंडणी मागत नाही तेव्हा ते सारख्यांचं असं कोणाचे देशातून काही पैसे किंवा सोनं सोडून नाही कारण हे काय झाले बरं हे झाले सांगणारा सांगतो की आपण करता फक्त माझी काय म्हणजे तुम्ही चौकशी करा रेसर असेल तर करा नसेल तर त्याचं नाव आता आमचे मते हे जर सखोल चौकशी करा सीडीआर काढा सगळं काढून तो त्याचं जर आढळलं तर तुम्ही करा जसं ते एकशे कोणसत्तर प्रमाणे त्याचं नाव घडून त्या बाहेर विचार मी आपल्या भौतिक संघटनेच्या आपल्या इंदापूर पोलीस स्टेशनचे मुख्य पोलीस शिक्षक आहे आम्ही सगळे मंडळी आपल्याकडे आलेलो आहे यापूर्वी पण आम्ही आलो आम्ही सगळं सदच्शीर करतो आम्ही काही आपण एकामेकाच्या हातात हात घालून आपण यापुढं इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर शहरामध्ये म्हणजे ही शांतता कुठलाही शांतता भंग होणार नाही अशा पद्धतीची आपण काळजी घेणारी माणसं या इंदापूर तालुक्यातील माणसं आहेत इंदापुरातून जी लोक या ठिकाणी मोठी होऊन गेली आणि त्यांची शिकवण आहे आम्ही वकील म्हणजे सगळं म्हणजे आमच्याकडं जात पात वगैरे असतं काही नाही आम्ही सर्व एका वकील म्हणजे हीच आमची या ठिकाणी जात आहे आणि म्हणून आमचं आपल्याकडे निवेदन असंच आहे की वकिलावर कोणत्याही म्हणजे आता या ठिकाणी राहुल मकरे आलेत किंवा या ठिकाणी आमच्या अमित मॅडम होत्या यापूर्वीच्या काळामध्ये साधारण पंचवीस तीस वर्षापूर्वी तर तीनशे पंच्याण्णव मी टी डाके साहेबांच्या चेंबरमध्ये बसलो होतो म्हणजे पुण्याला ज्यावेळेला इथं बारामतीला फोटलो होतो त्यावेळेला तुम्हाला माझं नाव त्या खातल्यामध्ये त्या ठिकाणी होतं तर अशा पद्धतीनं चुकीचा संदेश लोकांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये आणि वातावरण प्रदूषित होऊ नये अशा आपल्याला आमची या ठिकाणी इंदापूर वकील संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे आणि म्हणून याच्यामध्ये आपण चौकशी करावी जर याच्यामध्ये हे आरोपी म्हणून याच्यामध्ये जर होत नसतील तर त्यांचं नाव या खटल्यातून या ठिकाणी कमी करावं हो। असं आमच्या सगळ्या वकील मित्रांचं या ठिकाणी आपल्याला निवेदन आहे या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र बार कौन्सिल चे चेअरमन राजेंद्र उमाबसाहेब आहेत ते आपल्याला या ठिकाणी निवेदन साहेब आपण दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या प्रत्यक्ष वकील सगळे जी काही चर्चा होती ती केली दुपारी याच्यामध्ये खरं काय झालेलं आहे असं त्यांना आम्ही सगळ्यांनी जाब विचारलं मग खरं नेमकं काय कारण प्रत्येकजण गुन्हा दाखल झाल्यानंतर सांगत असतो की नाही असं जाते खरं बोलत नसतो परंतु खऱ्या अर्थानं ते इथं नसताना आणि त्यांचं कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याच्या क्वालिटीबाबत आणि त्यानं जे काही काम केलेलं होतं त्याच्याबाबत आमच्या वकील बा बंधूनं त्या ठिकाणी त्याची ओलखोल करण्याचा प्रयत्न केला आणि खरी वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर तो जो काही रस्ता झालेला आहे त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं होतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत असताना अशा प्रकारे त्याच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला उलट त्यालाच मारहाण केलेली होती आणि त्याच्यावरती त्यानं त्या ठिकाणी तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्यावर काउंटर प्ले तक्रार दाखल करून घेण्यात आली तरी मला विनंती आहे साहेब आपल्याला की या आपण याचं सखोल चौकशी करावी आणि निश्चितपणे असं जर एखादा चांगलं काम करत असेल मग तो सर्वसामान्य व्यक्ती असू द्या वकील बांधव असू द्या किंवा कुणी असू द्या तर त्या ठिकाणी सर्वसामान्याचं कौतुक झालं पाहिजे त्याच्यावर उलट कौतुकाची थांब दिली पाहिजे आणि अशा प्रकारे गुन्ह्यामध्ये त्याला न ओढता निपक्षपदी आपण चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी विनंती तिकडे जाऊ पुढ पाहिजे तिकडे अलीकडे अलीकडे

अनुषंगाने आपण दुसरा पार्ट असा आहे कायद्याच्या अडचणी असतात आपलं जे आताचे संभाषण ऐकूनही गुन्हा दाखल केला निश्चित समोर मांडतो कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करताना आणि काय करतो या प्रथम दर्शनी व्हेरीफाय केलेलं आहे त्याच्यामुळं काहीच व्हेरीफाय नाही केलं आणि गुन्हा दाखल केला की काहीच नाही नंबर याच्यामध्ये जे काही व्हिडिओ क्रॉस करीत आणि बकरी कंपनीच क्रॉस जाते याच्यामध्ये कोणीतरी हे वकील आहेत कोणीतरी वेगळे आहेत म्हणून एफ आय आर अजिबात दाखल केला गेलेला नाही दुसरी तिसरी गोष्ट कलम एकशे चौपन्न सी आर पी सी आपल्याला सगळ्यांना अवघड आहे कलम एकशे चौपन्न सी आर पी सी अन्वय प्रायमरी स्टेजला थोडस व्हेरिफिकेशन केलं आणि त्याच्यामध्ये दोन्ही पार्ट्याला समजून दोन्ही पार्ट्याला या प्रकारामध्ये सुद्धा समोरासमोर व्हेरीफाय दोघांच्याही समोर झालेला आहे त्याच्यानंतर एफ आय आर झालेला आहे चौथा पार्क असा आहे इन्व्हेस्टिगेशन आणि इन्क्वायरी एजन्सी पोर्टल निपक्ष आणि पारदर्शकपणे केली जाईल आणि पोलीस विभागाकडे इन्व्हेस्टिगेशन आणि इन्क्वायरी एजेन्सी असते एफ आय आर झालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहोत एखादं इन्व्हेस्टिगेशन झाले लगेच आरोपी अरेस्ट करून लोकांमध्ये टाकली ही वस्तू त्याच्यातली नाही म्हणून सर्व वकील मंडळींना माझी विनंती आहे ही गोष्ट पण आपण थोडीशी स्मरणात घ्यावी गुन्हे दाखल झाले कलम एकशे चोपन्न चारशे गुन्हे घ्यावे लागतात हे गुन्हे नाही घेतले तर पुढचे एकशे पंचावन्न एकशे छप्पन काय प्रकार होतो तुम्हाला सगळ्याला अवगत आहेत आपण द्या आहात याच्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे पण कोणाची तरी भावना दुखवावी को किंवा कोणाविषयीच ठेवावा हा विशेष अजिबात पाहिला पाचवा प्रश्न आम्ही अटक केलेलं नाही आपण आहोत आम्ही आपण आम्ही त्याच्यात नाही यासाठी डिफेन्स मध्ये आम्हाला तुम्ही मदत करावी मदत करावी परंतु मदत करण्याचं सोडून दुसरी कुठलेही उपचार वाढू नये आणि फुटीस ते कसं आहे आपण न्यायालयात न्यायालयात लोकांना जो न्याय द्यायचं काम करतो आम्ही करतो आणि त्या माध्यमातून आपण पटत लढत असतो त्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे कोणाविषयी वकील म्हणून कोणाशी आकर्ष ठेवायचा हा प्रश्न मुलीचं पोलिसांचा नाही परंतु जर दोन्ही पारक्या समोर येऊन प्रायमरी स्टेटला थेरीपाय करून त्या जर आपल्या मतावर ठाम असतील तर कलम एकशे चोपल शेअर मिशनचा पुलिसांना कोणाला दाखल करावाच लागतो आपल्याला आपण कमी आहात त्या माझं केलेलं आहे जास्त मी आपला वेळ घेत नाही आपण इथपर्यंत आलात आपल्या भावना आमच्यापर्यंत समजलेल्या आहेत याच्यामध्ये निपक्ष आणि पारदर्शकपणे चौकशी होईल आणि चौकशी जर पुरावे नसतील ताटकेचा प्रश्न पुरावे असतील ताटक पुरा होणारच आहे आणि याचं पाणी आणि पाण्याचं पाणी आणि दुधाचं दूध मान्य न्यायालयात होणारच आहे एवढंच आपला असं म्हणून पुढच्या आज रिलेशन करतो परंतु कर्तव्य बजवत असताना कर्तव्यावर ठाम आणि कठोरपणे सगळ्यांना आपल्या भावना आम्ही समजून घ्यायचे परत आणि तपास हा विपक्ष आणि पारदर्शकपणे होईल तुम्ही त्याच्यात नाही असं म्हणणं आहे डिफेन्स तुम्ही आम्हाला तुम्ही परवे घेतल्या जातील एवढंच आश्वासन देतो आणि आपल्या भावना आपल्याला सांबाळतो आणि परत एक प्रश्न सांबतो या काही वटी म्हटलं सांगितलं तर गुरुंद कोळ साहेब आहे अस्सी कोळसाहेब आता ह्याच्यामध्ये म्हणजे असं हे याच्यासाठी शब्द प्रयोग कर नाही की वकील याच्या वैजात पुरीकेशन आहे असं कसं करावं अजिबात नाही अजिबात नाही आता साहेबांनी वकील साहेब कोळसाहेब इचा होता त्या प्रकारामध्ये काय होतं हे त्यांना माहिती आहे